साठी झेलले होते की पुढे जाऊन माझ्या या जिजाऊ सावित्रीच्या लेकी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचतील आणि ते वाचावं हे त्या सावित्री माईला अपेक्षित होतं. पण दुर्दैवानं मला कोणाच्या भावना दुखवायच्या नाही, पण आम्ही उपास तापासामध्ये अडकत राहिलो आणि संविधान वाचायचं राहून गेलं. म्हणून आजही आम्हाला जाणीव नाही की अन्याय झाला तर आम्हाला पेटून उठावं लागतं, अन्याय झाला तर आमच्यासाठी कायदा आहे, आम्हाला अधिकार आहे आणि अधिकार मिळाला नाही तो मागण्यासाठी सुद्धा आम्हाला अधिकार या संविधानाने दिलेला आहे. म्हणून या संविधानाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपल्या संरक्षणाची, संरक्षणाची, अधिकाराची, कायद्याची या सगळ्यांची रचना केलेली असताना सुद्धा जर 16 सोमवार, 15 गुरुवार, 14 रविवार करून माणसाचे प्रश्न सुटले असते तर कदाचित तंत्रयानाने चांद्रयान यशस्वी करण्यासाठी सुद्धा प्रयत्न केला नसता. म्हणून मला आवर्जून सांगायचंय की आजही विद्येच्या माहेरघरामध्ये मुलींचं दर हजारी प्रमाण हे 100 ते 125 कमी आहे आणि म्हणून ही दुर्दैवाची गोष्ट आहे. एकीकडे आम्ही चांद्रयान यशस्वी झालो म्हणून आनंद उत्सव साजरा केला, तो माझ्यासाठी देखील अभिमानाचा स्वाभिमानाचा क्षण आहे, कारण याच्यामध्येही चांद्रयान यशस्वी व्हावे म्हणून 42 महिला सहभागी होत्या आणि त्यांच्या प्रयत्नामुळे हे आणि त्यांच्या पाठिंब्याने हे यशस्वी होऊ शकलं. जिथे जिथं महिला ह्या नियोजन प्रक्रियेमध्ये असतात त्या उत्कृष्ट नियोजन पार पाडत असतात. पण आता लढाई खऱ्या अर्थानं सुरू होती. आपण पुरस्कार स्वीकारलायच तर या चळवळीमध्ये आपण उतरलं पाहिजे, कारण मुलींचं जर प्रमाण कमी होत असेल, गर्भामध्येच तिची हत्या होत असेल, आजही आम्हाला वंशाला वारसदार लागत असेल, आजही दारावरची पाटी आणि सातबाऱ्यावरती मुलाचंच नाव हवं असेल असं जर समाजाला वाटत असेल तर आता आमची लढाई सुरू झाली आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि ही लढाई लढण्यासाठी माझ्या या जिजाऊ सावित्रीच्या लेकीने जो पुरस्कार मिळालाय तो पुरस्कार आता आपण ताकदीने पणाला लावूयात, कारण की समाजाला वाटतं की सुधारणा ही तुमच्याच माध्यमातून होणार आहे आणि ही समाज सुधारण्यासाठी मोजकीच लोक पुढे येतात, कारण त्यांच्यामध्ये तो आत्मविश्वास असतो. इतरांपेक्षा काकणभर सरस पुढे जाऊन एक नेतृत्व करण्याची धमक त्यांच्यामध्ये असते. म्हणून मला कायम असं वाटतं की नेतृत्व आपण लांडग्यांच्या कळपाचं करतोय ते महत्वाचं नाही, वाघाच्या कळपाचं करतोय तेही महत्वाचं नाही, नेतृत्व कोण करतं हे फार महत्वाचं असतं. आणि म्हणून समाजाचं नेतृत्व करण्याची भूमिका तुमच्यामध्ये असावी असं मला निश्चितपणाने वाटतं आणि म्हणून आयोजकांनी तुमचा सन्मान इथे केलाय. इथून पुढे तुम्ही नेतृत्व करणार आहात या अनुषंगाने समाजाची भूमिका बजवावी असं मला मनापासून वाटतं. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं खरं तर गेली 18-19 वर्ष झालं मी राजकारण, समाजकारण या सगळ्यांमध्ये काम करते. आमचे डॉक्टर दत्ताजी कोहिनकर असतील, आमच्या जागृतीताई असतील, यांनी फार सुरुवातीपासून माझा हा सगळा प्रवास पाहिलेला आहे. चळवळीची एक कार्यकर्ती, संघटनेची एक कार्यकर्ती, शेतकरी कुटुंबातून आलेली एक सर्वसामान्य कुटुंबातली कार्यकर्ती म्हणून हा सगळा प्रवास आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्यांचे प्रश्न सहजासहजी समजतात, कारण की त्या सगळ्या प्रश्नांमधून उत्तरं शोधत मी देखील पुढे गेलेली आहे. आजच्या आयोजकांचं मला मनापासून कौतुक वाटतं. आयोजक स्वतःच शॉल आणून दे, नारळ आणून दे, फुलं आणून दे, कोणताही 4 माणसांचा कार्यक्रम करायचा असेल, अगदी घरातही 4 पाहुणे आपल्याकडे यायचे असेल तर आपण 4 दिवस तयारी करतो की पाहुणे आल्यानंतर कुठे बसणार, जेवायला 4च खुर्च्या आहेत, अजून 2 खुर्च्या लागतील, मग अजून 2 खुर्च्या वाढवूयात, मग पाहुणे आल्यानंतर बसणार कुठे, असं सगळंच नियोजन असतं आणि मग धावपळ होती.
40 माणसं बोलवायची असेल तर 400 कॉल करावे लागतात, 400 लोकांना बोलवायचं तर 4000 कॉल करावे लागतात. दीप प्रज्वलन करायचं असेल तर तेल, वात, कापूर इथपासून कधी कधी आयोजकालाच काडीपेटी आणि मेणबत्ती घेऊन जावं लागतं. हे करण्यापाठीमागची त्याची भूमिका काय असते की समाजामध्ये जी विखुरलेली मोती आहेत ती एका धाग्यामध्ये गुंफली जावी आणि तो धागा आपण व्हावा असं मला असं वाटतं. म्हणून आयोजक आपण संजयजी चौधरी आपण या ठिकाणी धागा म्हणून काम करताय. हे विखुरलेल्या मोत्यांना एकत्र करण्याचं काम आपल्या माध्यमातून घडावं. धागा बनणं फार सोपं नसतं, कारण त्याला सुईच्या माध्यमातून टोचून घ्यावं लागतं आणि म्हणून तो धागा आणि फुलांना विणत त्याची एक चांगली माळ तयार होते आणि म्हणून धाग्याची भूमिका सोपी नसते. टोचणं अंगी असतं, बोचणं अंगी असतं आणि हे अंगी पण खरंच अर्थाने निभवावं लागतं. म्हणून मला असं वाटतं की फार कमी कार्यक्रम असे असतात की समाजाची बांधिलकी जोपासण्यासाठी करावे लागतात. डॉक्टर दत्ताजी, पूर्वी आमच्या राज्य महिला दिनाचे कार्यक्रम होत होते. मी पहिल्यापासून सगळ्या कार्यक्रमांना जाते. मला कायम वाटतं म्हणजे 8 मार्च जसा जवळ येईल तसं तसं जरा मला अस्वस्थ व्हायला होतं. आता आयोगावरती आहे, शासकीय कार्यक्रम आहे म्हणून तो करावाच लागतो आम्हाला, म्हणजे संविधानिक पदावर आहे तो, शासनाचा प्रोटोकॉल अशा सगळ्या भागात माझेही कार्यक्रम आता कालही झाला आमचा राजभवनला राज्यपालांच्या उपस्थितीमध्ये, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या. आता अजूनही आमचे विभागीय कार्यक्रम सुरू आहेत. आमच्या कार्यक्रमापाठीमागे समाजामध्ये एक जनजागृती निर्माण करणं, बेटी बचाओ बेटी पढाओच्या माध्यमातून असेल, त्यांच्या सुरक्षितेचे प्रश्न असतील, या सगळ्यांसाठी काम करत असतो. आयोगाच्या माध्यमातून मी 28 फेब्रुवारीला महिला बालविकास मंत्री व ग्रामविकास मंत्री यांना शिफारस केली की संपूर्ण राज्यामध्ये 8 मार्चला एकाच वेळेस ग्रामसभा घ्याव्यात आणि या ग्रामसभेमध्ये बालविवाहाच्या विरोधातला ठराव, पतीच्या निधनानंतर अनेक रूढी परंपरेच्या जाचक अडचणींना महिलेला सामोरं जावं लागतं त्या विरोधाचा ठराव, मुलींचा जन्मदर वाढावा ठराव आणि महिलांच्या सुरक्षितेसाठी व्यापक उपाययोजनेच्या माध्यमातले हे 4 ठराव करावेत. विशेष म्हणजे दोन्ही मंत्री महोदयांनी तातडीने मान्य करत शासनाचा GR निघाला आणि 6 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा GR पाठवून एकाच वेळेस विशेष विषयांकरता महिलांच्या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच ग्रामसभा ह्या 8 तारखेला पार पडल्या. ग्रामसभा भरपूर झाल्या, विशेष ग्रामसभा ही आतापर्यंत भरपूर झाल्या, पण 8 मार्चला महिलांच्याच विषयासाठी होणारी ग्रामसभा ही आयोगाच्या शिफारसीने काल पहिल्यांदा पार पडला. काही ग्रामपंचायतींनी कळवलं देखील की आम्ही 9 तारखेला घेतो, 10 तारखेला घेतो, हरकत नाही, उशिरा जरी आला तरी देर आहे दुरुस्त आहे, आमच्या महिलांसाठी विषय घ्या, हे महत्वाचं आहे आणि त्या अनुषंगाने पार पडतात. त्या पलीकडे जाऊ, 8 मार्चच्या निमित्तानं कार्यक्रम करताना पहिल्यापासून आम्ही 4 महिला एकत्र यायचो, समोर वक्त्यांमध्ये 2 महिला वक्ते, 15 महिला श्रोते आणि मग असा आमचा 4 भिंतीच्या आतला कार्यक्रम पहिल्यापासून पार पडायचा. मग आमची सुखदुःख आम्हीच एकमेकांना 8 मार्चच्या निमित्तानं सांगायचो आणि आमचे प्रश्न आणि वेदना या भिंतीमध्ये कुठेतरी विरून जायच्या. कार्यक्रम संपला, आम्ही बाहेर पडायचो, आमचे प्रश्न आहे तिथेच राहून जायचे. पण आता दिवसेंदिवस आमच्या कार्यक्रमाचं स्वरूप बदलतंय. आमच्या महिलांच्या प्रश्न मांडण्यासाठी आणि ते सोडवण्यासाठी पुरुष आयोजक आहेत आणि आता पुरुष महिलांच्या प्रश्नासाठी कार्यक्रम घेतात. हाच आमचा महिला सबलीकरण आणि महिला जागतिक दिवस.
मी सांगते, जिथे जिथे पुरुषांनी कार्यक्रमाचं आयोजन केलंय ते आमच्या महिलांच्या प्रश्नासाठी जर असेल तर तो आमचा सबलीकरणाचा, सक्षमीकरणाचा दिवस. कारण की आमचे प्रश्न आम्हाला माहिती आहेत, आमच्या वेदना आम्हाला माहिती आहेत, त्या आम्हीच आम्हाला सांगून उपयोग नाही. खरी मानसिकता ही पुरुषांची बदलली पाहिजे आणि ती बदलणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आमची लढाई कधीही पुरुषांच्या विरोधात नाही. मी आयोग म्हणून तर कायम सांगते, राज्य महिला आयोग तर पुरुषांच्या विरोधात अजिबात नाही. आमची लढाई विकृतीच्या विरोधात आहे. आम्ही समाजाच्या विकृतीच्या विरोधात लढतोय, कारण की सावित्रीमाईच्या हातामध्ये लेखणी देणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले होते, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, ज्यांनी आमच्यासाठी संविधान आणलं आणि माणूस म्हणून जगायला ते आमच्या पाठीशी उभे राहिले. एक पुरुष कायम आमच्या स्त्रीच्या पाठीमागे उभे राहिलाय. त्याच्यामुळे तुमची भूमिका फार महत्वाची आहे. पाठीराखा म्हणून तुम्ही सगळेजण अत्यंत महत्वाचे आहात. तुम्ही आमच्या पाठीशी असेच ठामपणे उभे राहिलात तर घरोघरी सावित्रीच्या लेकी ज्योतिबाचा शोध जारी, हा आमचा ज्योतिबाचा शोध थांबेल आणि खऱ्या अर्थानं हा विचारांचा वसा आणि वारसा आम्हाला पुढे घेऊन जाता येईल. 8 मार्च सुरू झालाय की 7 मार्च रात्री 12 वाजल्यापासून चारोळ्या, कविता, ओवे, पोवाडे हे व्हॉट्सअपवरती यायला सुरुवात होतात, फोन होतात, मेसेज होतात. काल तर मला एक कर्नाटकमधून फोन आला होता, काही भाषा समजत नव्हती. शेवटी मी त्यांना म्हणलं की मेरे तो कुछ समझ में नहीं आ रहा है, आप क्या बोल रहे. तर एकच happy international women's day एवढा एकच शब्द कळला, बाकी ते त्यांच्या भाषेमध्ये बोलत होते. म्हणजे त्यांना शुभेच्छा द्यायच्या होत्या एवढंच आपल्याला कळलं. म्हणजे माणसं शाळेतल्या मैत्रिणींनी शुभेच्छा दिल्या, कॉलेजमधल्या मित्रमैत्रिणींनी शुभेच्छा दिल्या, घरातल्यांनी दिला. गडबडीमध्ये लवकर मुंबईला निघायचं होतं, मुलगाही माझ्याबरोबरच त्याच्या कामासाठी बाहेर पडला, मिस्टरही बाहेर पडले, दोघंही शुभेच्छा द्यायचे विसरले होते. तासांनी दोघांचे टुबा पेटला होता, त्यांनी फोन करून शुभेच्छा दिल्या की तुला वुमन्स डेच्या शुभेच्छा असू देत असू देत, घरी आल्यानंतर मला सगळं करायचंय पण असू देत, शुभेच्छा द्यायच्या सुचल्या ह्या काही कमी नाही देत त्यांनी, त्याच्यामुळे त्यांनी शुभेच्छा दिल्या. असं एकंदर सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. पण शुभेच्छा, प्रत्येक शुभेच्छा दिल्या की एक प्रश्न मनामध्ये येतो की कितीही आमच्यावर कविता, ओव्या, पोवाड्या, चारोळ्या केल्या, मला कितीही शुभेच्छा दिल्या ते ठीक आहे, पण ज्या वेळेस तुमच्या सातबाऱ्याच्या उतारावरती आमचं नाव येत नाही तोपर्यंत आमचा जागतिक महिला दिवस साजरा होणार नाही. म्हणून सातबाऱ्यावरती आता आमचंही नाव हवं, दारावरच्या पाटीवरती आता नाव आमचं हवं. आता तो कायद्याने GR आलेला आहे, शासनानेच काढलाय आणि त्याच्याबद्दल महायुती सरकारचे मी अभिनंदन करेन की आईचं नाव कुठेच नव्हतं, आता आईचं नाव आधी येत आहे की प्रत्येक ठिकाणी आईच्या नावाचा सन्मान होत आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं हा मातृत्वाचा सन्मान आहे, हा विचार समाजामध्ये घेऊन जाणं फार गरजेचं आहे असं मला मनापासून वाटतं. त्याच्यामुळे यशस्वीतेकडे आपण वाटचाल करतोय. रस्ते बदलले, घरं बदलली, आमचे पेहराव बदलले, आमचे कपडे बदलत, खऱ्या अर्थाने आम्ही माणूस म्हणूनही वरकरणी बदलत राहिलो तरी आतून आम्ही अजून आहे तसंच आहे. कारण आजही स्त्रीकडे उपभोग्य वस्तू म्हणून पाहिलं जातं, तिच्याकडे वासनांध नजरेने पाहिलं जातं, विखुरलं जातं आणि खऱ्या अर्थाने तिच्या अब्रूचे चिंधवडे उडवले जातात. तिच्याकडे ती मला मिळालीच पाहिजे ही मनामध्ये एक मानसिकता विकृती आहे. ही विकृती कधी कधी ऍसिड अटॅक पर्यंत जाते, कधी कधी तिचा खून करण्यापर्यंत जाते. मग बदललं काय?
आजही समाज बदलला का? तर नाही बदलला. आजही प्रश्न आहे तिथेच आहेत. आजही एकीकडे शासन कायदा करतो, प्रशासन त्याच्यावर ते अंमलबजावणी करत असते, पण आम्ही कायदे तोडण्याकडे जास्त भर देतो. आजही हुंडाबंदीच्या विरोधात कायदा आहे, तरी सुद्धा हुंडा देणारा आणि घेणाराही तितक्या उजळ माथाने लग्नाच्या बोहल्याच्या बाजारावरती त्या मुलीचा लिलाव मांडतो. मग आम्ही कायदा मोडण्यासाठी जास्त ताकद लावतो. आजही बालविवाहाच्या विरोधात कायदा आहे, पण ग्रामीण भागामध्ये आजही मोठ्या प्रमाणात बालविवाह होतात. माझ्या महिला आयोगाकडे आलेली आकडेवारी म्हणजे 3 वर्षामध्ये आम्ही रोखलेले बालविवाह 15,000 आहेत. तर झालेले किती असतील? एकीकडे बालविवाहाच्या विरोधात कायदा असून सुद्धा आम्ही कायदा मोडून बालविवाह करतोय. दुसरीकडे गर्भनिदान चाचणीच्या विरोधात कठोर कायदा असताना सुद्धा आम्ही आमच्या शहरामध्ये जर गर्भनिदान चाचणी झाली नाही तर आम्ही शेजारच्या शहरात जातो, आमच्या तालुक्यात झालं नाही तर शेजारच्या तालुक्यात जातो, आमच्या जिल्ह्यात झाली नाही तर शेजारच्या जिल्ह्यात जातो. इतकंच काय, आमच्या महाराष्ट्रामध्ये चाचणी केली नाही तर आम्ही शेजारच्या राज्यांमध्ये जाऊन ती चाचणी करतो आणि मुलीचा गर्भ असेल तर ॲबॉर्शन करतो. म्हणजे शासनाने किती कठोर कायदे केलेले आहेत, पण ते मोडण्याकडे आमचा जास्त कल आहे. ते मोडण्यासाठी अंमलबजावणीपेक्षा ती मोडण्यासाठी आम्ही जास्त ताकद लावतोय. मग नागरिक शास्त्राचं पुस्तक वाचून आम्ही काय शिकलो? आम्ही नागरिक झालो का? तर नाही झालो. म्हणून मी कायम सांगते, साइन कॉस टॅन थिटाचा टेबल मी पाठ केला. मी मॅथ्सची स्टुडंट आहे, बायोची स्टुडंट आहे, पण इतक्या 18-19 वर्षाच्या प्रदीर्घ काळामध्ये अनेक अडचणी आल्या, अनेक समस्या आल्या, अनेक वादळ आली, अनेक संकटांना सामोरं जावं लागलं, पण कधी हा टेबल वापरायचा तो अजूनही कळला नाही. म्हणून मी कायम शिक्षकांना सांगते, पालकांना सांगते की पाठ्यपुस्तकातला एखादा धडा शिकवायचा राहिला तर राहू द्यात, पण त्या मुलाच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या वादळांना तोंड देण्यासाठी लागणारा आत्मविश्वास मात्र त्याला जरूर शिकवा. आणि ती शिकवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची असं मला मनापासून वाटतं. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं एक संकल्प आपण करूया. पुरस्कार हा सोपा नाही. ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाला, आज सकाळपासून मी पुरस्कार देते, कालही दिले गेले. 1 मार्चपासून मी पुरस्कारांचं अनेक ठिकाणी कार्यक्रमात आणि आवर्जून यासाठी जाते की माझ्या महिला भगिनी त्या ठिकाणी उपस्थित असतात. त्या महिलेमध्ये एक मातृत्व असतं, एक सृजनता असते. 9 महिने 9 दिवस गर्भात वाढवलेल्या बाळाला जन्म देण्याची ताकद फक्त त्या सृजनतेत, लाल रक्तामध्येच असते. माझ्या पुरुष बांधवांची मी माफी मागते, पण बाळंतपणाची एकही कळ आपण सहन करणार नाही, इतक्या कळा ती सहन करते. कारण आयुष्यामध्ये येणाऱ्या लढाईंना सामोरं जाणाऱ्याची ताकद फक्त त्या स्त्रीमध्येच असते. म्हणून काही संकट आली तर शेतकरी आत्महत्या करताना दिसेल, पण शेतकरी महिला मात्र कधीही आत्महत्या करत नाही. दोन लेकरांना बरोबर घेते, पदर कमरेला खोचते आणि सांगते, रडायचं नाही, लढायचं. इतकी हिंमत तिच्यामध्ये असते. म्हणून समाज दुरुस्त करायचा असेल, समाजाची विस्कटलेली चौकट दुरुस्त करायची असेल, समाजामध्ये जर नियंत्रण ठेवायचं असेल आणि समाज हा चांगल्या पद्धतीने चालला पाहिजे असं जेव्हा वाटतं, तेव्हा या महिलेने तिच्यातली आई आणि बाई जागरूक करून चाललं पाहिजे. तर हा वारसा आपण पुढे निश्चितपणाने घेऊन जाऊ असं मला मनापासून वाटतं. यासाठी माझ्या तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. अवघाची संसार सुखाचा करीना, आनंद भरणे तिन्ही लोकी, हा भाव मनामध्ये ठेवत ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाले त्यांनी त्यांनी जिथे जिथे जाऊ तिथे तिथं हा विश्व आनंदमयीकरण हा संदेश आपल्या माध्यमातून द्यावा, या त्यांना मनापासून शुभेच्छा. या आजच्या संजयजी चौधरी यांच्या व्यासपीठावरती आपल्याला पुरस्कार मिळालेत. पुढचे सगळे पुरस्कार हे शासन दरबारी मिळताना तुम्हाला पाहायला मला निश्चितपणाने आवडेल. त्याच्यासाठी माझ्या तुम्हाला मनापासून शुभेच्छा. या कार्यक्रमाला आमंत्रित केलं, येण्यासाठी उशीर झाला, मी दिलगिरी व्यक्त करते. आज सकाळपासून वारकरी संप्रदायाचे मोठे कार्यक्रम होते, त्या सगळ्या कार्यक्रमांना उपस्थित राहत. आज रविवारचा दिवस पुणेकरांसाठी खास असतो आणि आमच्यासाठी विशेष महत्वाचं म्हणजे पुणेकरांना सुट्ट्या असतात म्हणून आम्हाला कार्यक्रम जास्त असतात, त्याच्यामुळे आज कार्यक्रम खूप आहेत, मी जास्त वेळ घेणार नाही. पुन्हा एकदा आपण या कार्यक्रमाला मला आमंत्रित केलं, तुमच्याशी संवाद साधण्याची संधी मिळाली. विशेष धन्यवाद मी डॉक्टर दत्ताजी कोहिनकर यांना देईन, त्यांच्यामुळे या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं. आपल्या सगळ्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करेन. तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करताय त्या सगळ्या क्षेत्रांमध्ये तुम्हाला अलौकिक, उत्कृष्ट, उदंड असं यश मिळो ही सदिच्छा महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी चरणी करते. थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.